श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे दयाळू मयाळू, माझे माय बाप श्री चक्रधर स्वामी यांचे भक्त, आपण आता ऐकलं पुढच्या एपिसोडमध्ये जीव कसा आहे. आता देवता देवता पहा कसे आहे. देवता हा पदार्थ स्वतंत्र व अनादीचा असून नित्य आहे. देवतांचे स्वरूप निराकार व अव्यक्त आहे, परंतु सृष्टीच्या व्यापारासाठी त्या मनुष्याकृती झाल्या आहेत. यास ब्रह्मांडस्थता असे म्हणतात. या ब्रह्मांडस्थतेचे शरीर दिव्य व उत्तम धातूचे आहे. त्यांचे स्वरूप अविद्या व अग्निबंधनांनी बद्ध असल्यामुळे त्या कोणाचेही सुख घेऊ शकत नाहीत. मात्र जीवाने आसक्तत्व केल्यास त्या जीवास सुख देतात, पण तेही मोजके आणि अल्पकाळच. त्या नित्य चिरकाल सुख देत नाहीत. यांच्या ठिकाणी ज्ञान, सुख, सामर्थ्य, प्रकाश, ऐश्वर्य असे चार ऐश्वर्य प्रकार आहेत, परंतु ते अल्प आहेत. नीच लहान देवतेला उच्च देवतेचा तथा जीव व परमेश्वर स्वरूपाचे अज्ञान तत्व आहे. शिवाय यांच्याजवळ दया, मया, कृपा, करुणा हे गुण नसल्यामुळे त्या जीवांना दुःख भोगवितात. यांचे मूळ स्वरूप तसे आहे. यांची संख्या 81 कोटी 1.25 लक्ष 10 इतकी आहे. देवतांची संख्या 81 कोटी 1.25 लक्ष 10 कोटी इतकी आहे. 1.25 लक्ष 10 इतकी आहे. यात चैतन्य देवता ही प्रधान शक्ती असून ती अनंत ब्रह्मांडाला व्यापून अनंत हिंसाने उरलेली आहे. विश्वरूप देवतेपासून कर्मभूमी पर्यंतच्या देवता ह्या मागे सांगितल्याप्रमाणे एका ब्रह्मांडात आहेत. अशी अनंत ब्रह्मांडे आहेत. अर्थात अनंत ब्रह्मांडात असणाऱ्या देवतांची संख्या अनंत होते. ब्रह्मांडस्थ देवता ह्या अवतार धारण करतात. तसेच प्रत्येक देवतेपासून एक अंश विभागून मनुष्य देहाच्या ठिकाणी येतो, त्यास पिंडस्था असे म्हणतात. या समग्र देवतांपैकी चैतन्य देवता ही स्वतंत्र अवतार धारण करीत नाही. असे चैतन्य देवतांचे मूळ स्वरूपच आहे. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.